नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये कामगार कल्याण कायदा हा टॉपिक बघणार आहोत की भारतीय संविधानानुसार कामगारासाठी कोणकोणत्या योजनाचा अवलंब संवैधानिकरित्या केलेला आहे, त्याचा आपण या चॅप्टरमध्ये माहिती घेणार आहेत. तर सर्वप्रथम आपण समजून घेऊ की कामगार कल्याण कायदा म्हणजे काय. बघा, याच्या नावामध्येच आहे कामगार म्हणजे आपल्याला आपण पहिल्या चॅप्टरपासूनच याची व्याख्या एक्सप्लेन केली आहे. कामगार म्हणजे जो की आपण काम केल्याच्या बदल्यामध्ये काहीतरी वेतन मिळवू इच्छित असतो त्याला आपण कामगार असं म्हणतो. त्याच्यानंतर कल्याण, कल्याण म्हणजे आता कल्याणाचे दोन अर्थ असतात. आपण मराठी बोलत असताना मराठी भाषेमध्ये दोन अर्थ निघत असतात. तर कल्याण म्हणजे आपलं एक तर वाटोळं होणं आणि दुसरं कल्याण म्हणजे काहीतरी चांगलं होणं, भलं होणं. ओके, त्याच्यामुळे इथं या ठिकाणी कल्याणाचा अर्थ आहे काहीतरी चांगलं होणं, फायद्याची गोष्ट त्यासाठी असणे. आणि कायदा, आता हा शब्द सगळ्यात महत्त्वाचा आहे की कायदा म्हणजे नेमकं काय. तर कायदा म्हणजे नियम, अटी, शर्ती लागू घातलेल्या असतात. दुसरी गोष्ट, कोण्याही एखाद्या ताकदवर व्यक्तीने, ताकदवर समूहाने, शक्तिशाली व्यक्तीने कोण्याही एका कमजोर व्यक्तीवर किंवा समूहावर अन्याय करू नये, आपल्या शक्तीचा गैरफायदा घेऊन दुसऱ्यावर अन्याय करू नये, मग त्याच्यावर काहीतरी दबाव असण्यासाठी जे काही नियम घालून दिलेले असतात त्यालाच आपण कायदा असं म्हणत असतो. म्हणजेच प्रत्येक गोष्टीसाठी जे काही प्रोटोकॉल असतात त्यालाच आपण कायदा असं म्हणतो. कोणत्याही गोष्टीसाठी घालून दिलेले नियम जे असतात त्याला आपण कायदा असं म्हणतो. तर ह्या कायद्यामध्ये या नावानुसार आपण याचा अर्थ घ्यायला जेव्हा बघतो तेव्हा याचा अर्थ असा होतो की कामगाराचं कल्याण करणारा हा कायदा आहे. कामगाराचं अस्तित्व कंपनीमध्ये कशा प्रकारचं असणार आहे आणि सरकारला कामगारासाठी कोणकोणत्या योजना आखायच्या असतात कायद्याला धरून, त्याचा आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. तर जेव्हा इंग्रज सरकार भारतामध्ये होतं तेव्हापासूनच आपल्या भारत देशामध्ये कामगारावर अन्याय पाहिलेला आपल्याला नेहमीच मिळत असतो. तर तेव्हापासूनच कामगारांची एकजूट व्हावी ह्यासाठी सर्वप्रथम बाबासाहेब आंबेडकर हे इंग्रज सरकारच्या सत्तेमध्ये असताना एक मजूर मंत्री म्हणून काम करत होते, कामगार मंत्री. तर तेव्हा बाबासाहेबांनी डोळ्यानं बघितलं होतं की कामगारांची हालापेष्टा कंपनीच्या मालकाकडून कशा प्रकारे होत असते. आपण बघायला गेलं तर कामगार कल्याण कायद्याच्या आधी 1948च्या आधी जेव्हा कामगार कंपनीमध्ये काम करत होता तेव्हा कामगाराला 24 तासापैकी जवळपास <clears throat> 12-12 तास कंपनीमध्ये काम करावं लागत होतं. तर हा कुठेतरी कामगाराची पिळवणूक करणारा एक नियम होता की कोणताही कामगार काम करत असताना जवळपास 12 तास काम करू शकत नाही. जरी आपण तज्ज्ञाची या ठिकाणी जर सहायता घेतली तर तज्ज्ञ पण सांगू शकतात की कोणताही कामगार दिवसामध्ये 8 तासाच्या वर काम करू शकणार नाही आणि 8 तासाच्या वर जर काम केलं तर त्याच्या <clears throat> हेल्थवर त्याचा परिणाम पडू शकतो, त्याची काही शारीरिक क्षमता आहे याच्यावर त्याचा परिणाम पडू शकतो. म्हणून सर्वप्रथम बाबासाहेबांनी ह्यामध्ये हे चेंजेस केला आहे की 12 तासावरून आपण त्या कामाचे तास जे आहेत ते 8 तास करून घेतले. म्हणूनच हा कायदा जो आहे तो कल्याणकारी कायदा आहे असं आपण म्हणतो. तो कल्याणकारी योजना कोणकोणत्या या ठिकाणी लागू करण्यात आलेल्या आहेत हे आपण रीतसररित्या बघू. तर बघा, पहिल्यांदा <clears throat> कामगार कल्याण कायदा समजून घेत असताना पहिला नियम हा आहे की कामगारचे तास 12 तासाहून 8 तास करण्यात आले, ही पहिली गोष्ट आहे. त्याच्यानंतर कोणताही कामगार कंपनीमध्ये काम करत असताना त्याला दर आठवड्याला एक साप्ताहिक सुट्टी देण्यात यावी आणि त्याच्या सप्ताहाचे म्हणजे एका हप्त्याला त्याचे कामाचे तास एकूण 48 असले पाहिजेत आणि 48च्या जर जास्त असतील तर त्याचा त्याला ओव्हरटाईमच्या स्वरूपात त्याला जास्त पेमेंट किंवा वेतन अदा करण्याची या ठिकाणी योजना आखलेली आहे. त्याच्यानंतर एक सुट्टी, प्रत्येक आठवड्याला एक सुट्टी असणार आहे. ती सुट्टी त्या कामगारांच्या मनाने किंवा कंपनीच्या मालकाच्या मनावर आठवड्यातून कोणताही दिवस, रविवार असेल, सोमवार असेल, मंगळवार असेल, आठवड्यातून एक दिवस सुट्टी देण्यात यावी, हा पण नियम लागू करण्यात आला. त्याच्यानंतर कामगाराला काम करत असताना जर कंपनीमध्ये काही दुखापत झाली तर ह्याची सर्वस्व जिम्मेदारी कामगाराच्या जे काही मालक आहे कंपनीचा त्याच्या आस्थापनेवर टाकण्यात आली, जेणेकरून एखाद्या कामगाराचा समजा कंपनीमध्ये काम करत असताना पाय तुटला, हात तुटला, डोक्याला काही लागलं तर तो जितके दिवस त्या दुखापतीचा विलाज करणार आहे दवाखान्यामध्ये तितके दिवसाची त्याला आजारी सुट्टी देण्यात यावी, त्या आजारी सुट्टीत त्याला वेतन पण देण्यात यावं आणि जो काही खर्च दवाखान्यामध्ये लागणार आहे ह्या सर्व खर्च कंपनीमध्ये त्या कामगाराला दुखापत झाली ह्यामुळे ह्या आस्थापना त्याचा सर्व काही खर्च भरेल. दुसरी गोष्ट, कंपनीमध्ये काम करत असताना जर लहान स्वरूपात एखादी जखम त्याला झाली तर त्याच्यामध्ये प्रत्येक कंपनीमध्ये फर्स्ट एड किटची व्यवस्था असावी, त्यांना इलाज करण्यासाठी तिथे एक वैद्यकीय अधिकारी यांची नेमणूक करण्यात यावी. कारण जर समजा आपल्याला कंपनीच्या बाहेर त्याला न्यायचं काम नाही पडलं तर आपण त्या कंपनीमध्ये त्याला विलास देऊ शकत अशा प्रकारची एक त्याच्या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली असावी. त्यासाठी प्रत्येक कंपनीमध्ये एक वैद्यकीय अधिकारी असावा अशी या ठिकाणी योजना आखण्यात आली. त्याच्यानंतर महिला कामगार जर कंपनीमध्ये काम करत असेल तर महिलेला सायंकाळी 7च्या नंतर काम करू देण्यास सक्त मनाई, 7च्या नंतर कोणतीही महिला कंपनीमध्ये काम करणार नाही, हे 1948च्या कायद्यानुसार सांगण्यात आलं. ओके. आणि त्याच्यानंतर <clears throat> एखादी महिला जर काम करत असताना विवाहित असेल आणि ती जर कालांतराने गर्भवती राहिली तर तिला प्रसूती रजा देण्यात यावी आणि ही प्रसूती रजा बाळाला जन्म देण्याच्या 3 महिने आधी आणि बाळाला जन्म देण्याच्या नंतर 3 महिने नंतर अशी 6 महिन्याची पगारी रजा त्या महिलेसाठी देण्यात यावी असा नियम या कायद्यामध्ये आखण्यात आला. ओके. त्याच्यानंतर ती महिला 3 महिन्याच्या नंतर तिचं बाळ जेव्हा 3 महिन्याचं होईल त्याच्यानंतर ती कंपनीत येणार आहे. त्याच्यानंतर तिच्या बाळाचं संगोपन करण्यासाठी कारखान्यामध्येच एक बालसंगोपन गृहाची व्यवस्था असावी असा या ठिकाणी नियम आहे. त्याच्यानंतर जर समजा एखाद्या कामगाराला काम करत असताना जास्त स्वरूपात जर लागलेला असेल, कारण आपण जो काही वैद्यकीय अधिकारी कंपनीमध्ये नेमणूक ज्याची केलेली आहे आणि त्या ठिकाणी जर समजा तो ते इलाज करण्यास समर्थ नसेल किंवा जास्त स्वरूपाची जर जखम झाली असेल तर अशा व्यक्तीला किंवा अशा रुग्णाला एखाद्या चांगल्या हॉस्पिटलपर्यंत पोहोचण्यासाठी प्रत्येक कारखान्यामध्ये एका ॲम्ब्युलन्सची व्यवस्था असण्याची या ठिकाणी या नियम याच्यामध्ये टाकून देण्यात आला आहे की प्रत्येक कारखान्यामध्ये एक ॲम्ब्युलन्स असावीच, जेणेकरून एखाद्या कामगाराला जर अपघात झाला जास्त स्वरूपाचा तो लवकरात लवकर त्या रुग्णवाहिकेद्वारे हॉस्पिटलमध्ये कशा प्रकारे पोहोचेल ह्यासाठी विशेष त्या ठिकाणी योजना आखण्यात आलेली आहे आणि आपण त्या कामगाराला त्या रुग्णवाहिकेतून त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये पोहोचण्यासाठी प्रत्येक कारखान्यामध्ये रुग्णवाहिका असावी असे या ठिकाणी नियम घालून देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर प्रत्येक कामगाराचा कंपनीमध्ये काम करत असताना PF cut करण्यात यावा, जेणेकरून कामगारांना जर त्याच्या भविष्य निर्वाहासाठी जर पैसे काही सेविंग केले नाही तर ह्याची जिम्मेदारी कारखान्यानं त्याच्या भविष्याची चिंता करावी, यासाठी कारखान्यानं काम करत असताना वेतन अदा करत असताना त्याचा PF cut करण्यात यावा आणि हा PF जमा झाल्याच्यानंतर जेव्हा त्याला कामगार मागणी करेल PFची तेव्हा तो PF त्याच्या अकाउंटमध्ये टाकण्यात यावा, असा देखील या ठिकाणी नियम आहे. म्हणजे ह्या सगळ्या नियमांच्या आधारावर आपल्याला असं दिसून येतं की हा जो काही कायदा आहे हा कामगाराचं कल्याण करणारा कायदा आहे. कारण जेव्हा प्रथमतः आपण बघतो की 12 तासाहून 8 तास म्हणजेच कामगार 8 तासामध्येच घरी येऊ लागला, त्याच्यानंतर त्याला त्याच्या आर्थिक जीवनामध्ये, सामाजिक जीवनामध्ये, राजनैतिक जीवनामध्ये मनोरंजन आहे, हे सगळं काही आहेत, मित्र आहेत, फॅमिली आहे, ह्यांना वेळ देण्यासाठी त्याला वेळ भेटू लागला. त्याच्यामुळं 8 तासावरून जे काही आपण कमी तास केलेले आहेत त्याचा फायदा सगळ्यात जास्त कामगारांना झालेला आहे. त्याच्यानंतर प्रत्येक आठवड्याला आराम करण्यासाठी एक सुट्टी, जेणेकरून त्याच्या शारीरिक जीवनावर या कामाचा काही परिणाम होणार नाही, यासाठी आरामदायक जीवन त्याला देण्यात यावं यासाठी प्रत्येक आठवड्याला एक सुट्टी देण्यात आली. ओके, अशा प्रकारचे खूप सारे या ठिकाणी नियम आहेत. हे आपण आता आज आपण काही 5-6 बघितलेत, याच्यानंतरचे आपण पुढच्या लेक्चरमध्ये टप्प्याटप्प्याने बघणार आहोत. तोपर्यंत thank you.